नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. ईव्हीएमच्या संदर्भात अजून एक मोठी थप्पड या सगळ्या लेबरांडू पुरोगामी विरोधकांना सर्वोच्च न्यायालयाची बसली आणि त्यांचा चेहरा परत एकदा खप्पड झाला. हे मी काय फक्त यमक जुळवण्यासाठी बोलत नाहीये. या सगळ्याच्या बाबतीमध्ये न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या समोर नंदिनी शर्मा म्हणून त्यांनी वैयक्तिक पातळीवरती ही याचिका जी दाखल केली होती, खरं तर वेगवेगळ्या याचिका होत्या आक्षेप घेणाऱ्या आणि त्या सगळ्या निकालीत काढताना किती वेळा तुम्ही हे आक्षेप असे घेणार आहात हा प्रश्न न्यायमूर्तींनी उपस्थित केलेला आहे. मी परत तुम्हाला थोडासा याचा इतिहास सांगतो. खरं तर तुमच्यापैकी ज्यांना कोणाला बारकाईनं सगळं अभ्यास करायची इच्छा आहे, तयारी आहे, त्यांनी पहा, गुगलवरती पण बरीच माहिती उपलब्ध आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एक या काळामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये काही मतदारसंघांमध्ये ईव्हीएमचा वापर प्रत्यक्ष करून पाहण्यात आलेला होता. हा सगळा कालखंड मी यासाठी सांगतोय की जेव्हा बदल होत आहेत, कुठल्याही एका पक्षाचं सरकार नाहीये, युतीचं एन डी ए आघाडी नंतरची युपीए, हा सगळा असा कालखंड आहे. हा असा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्याच्या नंतर काही मतदारसंघामध्ये ह्याच्यावरती काय म्हणते याला टेस्ट करण्यात आली. गोवा हे असं पहिलं राज्य आहे की ज्या गोवा राज्यामध्ये संपूर्ण राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीसाठी ईव्हीएमचा वापर करण्यात आला. आधी काही मतदारसंघामध्ये वापर करण्यात आलेला होता. गोव्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस संपूर्ण मतदारसंघामध्ये, संपूर्ण राज्यभरामध्ये ईव्हीएमचा वापर करून ती निवडणूक पार पडली. हे सगळे अनुभव गाठीशी असल्याच्या नंतर दोन हजार चारला, मी पुन्हा तुम्हाला तारीख सांगतोय आवर्जून, दोन हजार चारची सार्वत्रिक निवडणूक जेव्हा की भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए ही सत्तेवरती होती, ती जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जिथे ईव्हीएमचा संपूर्ण देशभर पहिल्यांदा वापर झाला, जे आज ईव्हीएमच्या नावानं छाती बळून घ्यायला लागले ते सगळे लोक ह्याच ईव्हीएमच्या निकालाच्या नंतर सत्तेवरती आलेले आहेत, लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाच्या प्रणित आघाडीचा पराभव झाला. खरं तर त्यांच्या जागा फक्त काही घटलेल्या होत्या, फार काही त्याच्यामध्ये बदल झाला असं नाही, पण पाठिंबा देणाऱ्यांची मानसिकता बदलली. कधी नव्हे ते भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच पासष्ट इतके डाव्यांचे खासदार केंद्रात सत्तेवर निवडून आले, त्याच्यानंतर हा बदल घडला, त्यांनी Congress ला पाठिंबा दिलेला. त्याच्यातलं बाकीचं राजकारण आपण बाजूला ठेवू. म्हणजे आज जे जे विरोधी पक्ष जे सगळे ईव्हीएमच्या नावानं बोंब मारतात, हिंमत असेल तर बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवा. अरे तोपर्यंत बॅलेट पेपरवरतीच हे हारलेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला लोकसभाची निवडणूक झाली, एकोणीसशे नव्याण्णवला लोकसभाची निवडणूक झाली, या दोन्हीही निवडणुका बॅलेट पेपरवरती झालेल्या होत्या आणि तेव्हा हे सगळे हरलेले होते. म्हणजे शहाण्णवची निवडणूक भाजप थोड्या दिवसासाठी सत्तेवरती आला, त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णवची निवडणूक तेव्हा भाजप सत्तेवरती आला, नव्याण्णवची निवडणूक तेव्हा भाजप सत्तेवरती आला. हे तीन निवडणुका अशा आहेत, म्हणजे ताज्या ह्याच्यातल्या सांगतो, जुनं जाऊ द्या, की जेव्हा की बॅलेट पेपरवरती कागदावरती निवडणुका झाल्या होत्या, सार्वत्रिक निवडणुका, आणि या तिन्ही निवडणुकांमध्ये कोणालाही बहुमत प्राप्त झालेलं नव्हतं, सगळ्यांना संधी मिळाली होती. शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव यांनी सगळे प्रयोग इंद्रकुमार गुजराल आणि देवगौडासारखे पंतप्रधान झालेले होते. अठ्ठ्याण्णवला वाजपेयी झाले, वाजपेयी सरकार पडलं, परत वाजपेयी झाले. ईव्हीएम वरती पहिली निवडणूक दोन हजार चारची झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये जे सत्तेवरती होती ती आघाडी बाजूला जाऊन दुसरी आघाडी युपीए, युपीएनी निवडणूक पूर्व युती करून निवडणूक लढवलेली नव्हती. Congress च्या पंचमढी शिबिरामध्ये Congress नी एकला चलोरेची भूमिका घेतलेली होती. Congress ची कुणाही महत्वाच्या पक्षाबरोबर युती झालेली नव्हती तेव्हा. नंतर डाव्यांनी पाठिंबा दिला, डाव्यांचे पासष्ट एक खासदार आणि Congress चे निवडून आलेले एकशे बेचाळीस एकशे त्रेचाळीसच होते फक्त. ही निवडणूक ईव्हीएम वरती झालेली होती. दोन हजार चारच्या नंतरच्या सातत्यानं सगळ्या निवडणुका, सार्वत्रिक निवडणुका म्हणजे त्या लोकसभेच्या असो किंवा त्याच्यानंतर विधानसभेच्या असो, ह्या ईव्हीएम वरती घ्यायला सुरुवात झाली. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा तशा अर्थाने काही संबंध नाही. नेहमी जो पक्ष हारतो तो निवडणूक त्या ईव्हीएम वरती बोंब करतो. हे भाजपाने सुद्धा केलेलं आहे. लालकृष्ण आडवाणीच्या नेतृत्वाखाली यांचं शिष्टमंडळ गेलं होतं त्याच्यावरती तक्रार घेऊन. दोन हजार चारची निवडणूक ईव्हीएम वरती झाली, दोन हजार नऊची निवडणूक ईव्हीएम वरती झाली, दोन हजार चौदाची निवडणूक ईव्हीएम वरती झाली. निकाल तुमच्या समोर आहेत, एकोणीसची पण झाली. तुम्ही ह्या पाच निवडणुका तपासून बघा, चार, त्याच्यानंतर नऊ, त्याच्यानंतर चौदा आणि त्याच्यानंतर एकोणीस, चार निवडणुका. या चारही निवडणुका सार्वत्रिक निवडणुका ईव्हीएम वरती झाल्या आहेत. आणि ह्या काळामध्ये प्रत्येक राज्यातल्या समजा आपण साधा हिशोब लावला की चार चार वेळा निवडणुका झाल्यात असं म्हणल्याच्या नंतर या सगळ्या मिळून संख्या साधारणतः शंभर इतकी होती. म्हणजे चार सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुका आणि जवळपास शंभर पेक्षा जास्त विधानसभांच्या निवडणुका ईव्हीएम वरती झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या काळात सत्ता बदल होत गेलेला आहे. जे आज ईव्हीएमच्या नावानं बोंब करायला लागले, रडापड चालू आहे, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की याच ईव्हीएमच्या वापरामुळे आताची दोन हजार चोवीसची निवडणूक आपण बाजूला ठेवू, जी आता होऊ घातलेली आहे, ज्या निवडणुका प्रत्यक्ष झाल्या त्या निवडणुकामध्ये कुठेही असं सा दाखवता येत नाही की एकच पक्ष सातत्यानं निवडून येतो आहे. ईव्हीएम हे फक्त एक यंत्र आहे. या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला कळावं म्हणून सोपं सांगतो, मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. या क्षेत्रातल्या माझ्या मित्रांना, तज्ज्ञांना जेव्हा विचारल्याच्या नंतर त्यांनी एक सोपं उदाहरण मला सांगितलं की जे तुम्हाला सांगायला सोपं आहे, की तुमच्या हातामध्ये कॅल्क्युलेटर आहे. हे कॅल्क्युलेटर एक डिजिटल डिव्हाइस आहे. तुम्ही स्वतःच्या घरी बसून दोन आणि दोन चार गुणिले दोन चार करता, तेव्हा मी इथे बसून रिमोटनी तुमच्या कॅल्क्युलेटरवरचं दोन आणि दोन चारचा हा निकाल तीन किंवा पाच करू शकत नाही.
त्या कॅल्क्युलेटरमध्ये सुद्धा मेमरी चिप असती, पण त्याचा कंट्रोल कुठे बाहेर नसतो. हे जे बाहेर कंट्रोल बाहेर कंट्रोल नावाचं सध्या बौद्धिक भ्रम पसरले किंवा तांत्रिक भ्रम म्हणतो मी तर अजून इंजिनिअरिंगच्या अभियांत्रिकीच्या भाषेमध्ये, बाहेरची जे कंट्रोल मशीन आहे ते फक्त ते चालू करण्यापुरतं आहे. त्यांनी ओके म्हणल्याच्या नंतर मग तुम्ही बटन दाबता आणि मग ते होतं. बरं, याही पुढे जाऊन ह्याच्यावरती शंका घेतल्याच्या नंतर व्ही व्ही पॅटचा उपयोग म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही मतदान केलेलं आहे, ते मतदान तुम्हाला दिसतं आहे बाजूच्या व्ही व्ही पॅटवरती, तिथे जाऊन पडतं आहे. जेव्हा हे चेकिंग झालं, प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले पाच ईव्हीएम निवडले. लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण Maharashtra च्या भाषेत बोलूयात, एका विधानसभा मतदारसंघातले पाच सॅम्पल म्हणून सहा पंचे तीस, असे तीस ईव्हीएम मशीन्सचे इकडचे मतं आणि व्ही व्ही पॅटवरचे कागदावरती पडलेले मतं हे तपासले, कुठेही चूक आढळली नाही. मागच्या वेळ निवडणुकांच्या वेळेस हीच बोंब जेव्हा बोंब झाली, सर्वोच्च न्यायालयामध्ये विषय गेला, तेव्हा ईव्हीएम व्हीव्हीपॅट व्हीव्हीपॅटचा वापर, व्हीव्हीपॅटचं टेस्टिंग हे सगळं झालं. आपल्याकडे वंचित बहुजन आघाडीने कारण नसताना ह्याच्यावरती प्रचंड गदारोळ मागच्या निवडणुकीच्या वेळेस राबवलेला होता. मनसेनं राबव मनसेनं त्याच्यावरती बोंब केलेली होती. प्रत्येकाने सगळ्यांनी ज्यांचा ज्यांचा पूर्णपणे पराभव झाला त्या सगळ्यांनी बोंब केलेली ईव्हीएमची. त्याच्यावरती कुठलंच एक सुद्धा पुरावा ईव्हीएम हॅक करता येऊ शकतं. काही ठिकाणी मशीन्स बिघडले ती गोष्ट वेगळी, ते दूर बदलता येतात, पण ईव्हीएम हॅक करता येतात ह्याचा पुरावा सर्वोच्च न्यायालयापर्यंत आज तागायत दोन हजार चार ला पहिल्यांदा वापर झाला सार्वत्रिक ह्याच्यामध्ये, आता चोवीस येते, वीस वर्षात देता आलेला नाही. त्याच्यावरची उसंतवाणी, ईव्हीएम वरती परत घे शंका, याचिकेचा डंका सर्वोच्च तो. दिली फेटाळून लावली थप्पड, चेहरा खप्पड विरोधींचा. नाचता येईना अंगण वाकडे, ओले ती लाकडे चुलीमध्ये. ईव्हीएमच्या माथी फुकट खापर, फुटते ढोपर पदोपदी. जनतेशी यांची तुटलेली नाळ, नुसतीच राळ उडवती. मतदारांचा तो कमवा विश्वास, मग मिळे खास सत्तापद. कांत म्हणे गीता गाढवा पुढती, कांत म्हणे गीता गाढवा पुढती, काहीच ना स्थिती बदलते, काहीच ना स्थिती बदलते. दहा याचिका गेलेल्या ह्या संदर्भातल्या सर्वोच्च न्यायालयात. शेवटी ही याचिका फेटाळताना सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्या हेतूबद्दलच शंका घेतलेली की तुम्ही कुठलाच पुरावा देत नाहीयेत, केवळ संशय, तुमच्या डोक्यात संशय आहे. म्हणजे ते आहे ना, धूल चेहरे परती और आईना साफ करता राहा. तुमचा अडचण आहे, तुम्ही लोकांमध्ये मिसळलेले नाहीयेत, तुमच्याला लोक मतदान करत नाहीयेत आणि तुम्ही वारंवार ईव्हीएम वरती शंका घ्या. मी हे सगळ्या पक्षांच्या बाबतीत सांगतोय, म्हणून मी दोन हजार नऊचं भाजपचं उदाहरण तुम्हाला देतो आहे. त्यांनीही याच ईव्हीएम वरती शंका घेतलेल्या होत्या.
E V M एक तंत्रज्ञानानं तंत्रज्ञानाचा विषय आहे, राजकीय किंवा भावनिक विषय नाही. हा ई व्ही एमचा वापर हे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने इतक्या मोठ्या लोकांचं मतदान त्याच्यावरती सुरळीतपणे घडवून आणतो, हा जगापुढे ठेवलेला आदर्श आहे. आणि हे उदाहरण सांगतात की त्या बाकीच्या पुढालेल्या देशामध्ये ई व्ही एमचा वापर कसा होत नाही, कारण त्यांचा वेडेपणा आहे तो, त्यांना नाही शोधता आली तंत्रज्ञान, आपल्याला शोधता आलंय. भारत पुढे गेला एखाद्या गोष्टीमध्ये तर तुम्ही बाहेरच्यांशी तुलना करून सांगता की असं कसं काय आपण पुढे जायचं आणि परत एकदा कागदावरती मतदान घेऊन दाखवा. हा शुद्ध वेडेपणा आहे. न्यायालयाने मारलेल्या थपडीचा अर्थ जर ह्यांना कळत नसेल तर किमान जे सुजाण मतदार आहेत त्यांनी तरी तो लक्षात घ्यावा. इथेच थांबूयात. धन्यवाद.